हात हलवा. चला फुटाणे खात बसल्यात म्हाताऱ्या. चला पंढरपूरला. पंढरपूरला चाललोय आजींना घेऊन दर्शनाला. दोघी जावा जावा पंढरपूर विठ्ठलाला भेटाय चालल्यात. आम्ही आलोय आता अकलूज मध्ये सी एन जी गाडीमध्ये भरायचं थांबतोय. सी एन जी पंपावर थोडीशी गर्दी आहे म्हणून जरा आजीबाई बसल्यात टेबलावर विश्रांतीसाठी. हातात बघा चणे फुटाणे. आता अकलूज मधनं पंढरपूरला जाणार आहे. पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं दर्शन घेऊन येणार आहे. मस्त बसल्यात का नाही? जेवण बिवण केलं का? जेवाय बिवायचं का? नको का? आलेला आहे गाडीला नंबर सी एन जीला.
काय नको, काय काय नको.
काय नको, पंढरपुरात जायचं. Akluj petrol pump, Akluj petrol pump.
विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं.